नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. चला तर जाणून घेऊया. महत्त्वाचे मार्केट अकोला असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, सर्व मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अकोला तूर मार्केट सात हजार पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती, नागपूर, अकोला, कारंजा, वाशिम महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव. कारंजा मार्केट चारशे दहा क्विंटल अवकाली सहा हजार ते सहा हजार सहाशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. आजचा कारंजा तूर मार्केट सरासरी दर साठ ते सदुसष्ट रुपयापर्यंतचा कारंजा तूर मार्केट. हिंगोली तूर मार्केट एकशे दहा क्विंटल अवकाली पाच हजार नऊशे ते सहा हजार चारशे रुपये हिंगोली तूर मार्केट सरासरी दर जो आहे हिंगोलीमध्ये एकोणसाठ ते चौसष्ट रुपयापर्यंतचा आजचा तूर मार्केट. अकोला तूर मार्केट तीनशे पंचेचाळीस क्विंटल अवकाली सहा हजार ते सात हजार पंचेचाळीस रुपये सरासरी दर जो आहे सहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये. सर्वाधिक दर अकोल्यामध्ये सात हजार पन्नास रुपयापर्यंत आजचा अकोला तूर मार्केट रेट आहे. तसेच यवतमाळमध्ये एक क्विंटल अवकाली चार हजार पाचशे ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा तुरीचा यवतमाळचा बाजारभावाची अपडेट आहे. पंचेचाळीस ते साठ रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला यवतमाळमध्ये पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी देवळा चार क्विंटल अवकाली अठराशे पन्नास ते पाच हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. देवळा मार्केट सरासरी दर जो आहे अठरा ते बावन्न रुपयापर्यंत देवळाचा बाजारभावाचे अपडेट आहे. काटोल मार्केट पंधरा क्विंटल अवकाली सहा हजार तीनशे अकरा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. काटोल मार्केट सरासरी दर बासष्ट त्रेसष्ट रुपयापर्यंतचा काटोल या ठिकाणचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. सरासरी दर सहा हजार तीनशे रुपये काटोलचा बाजारभावाचे अपडेट. नागपूर मार्केट एकशे अठ्ठावीस क्विंटल अवकाली सहा हजार ते सहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर साठ ते पासष्ट रुपयापर्यंतचा आजचा बाजारभावाचा अपडेट आहे. अमरावती मार्केट सहाशे नऊ क्विंटल अवकाली सहा हजार आठशे ते सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती मार्केट सरासरी दर अडुसष्ट ते एकाहत्तर रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट अपडेट बाजारभाव. त्याचप्रमाणे इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा सहा हजार, अकोला सहा हजार रुपये, अमरावती सहा हजार आठशे रुपये, नागपूर सहा हजार रुपये, वाशिम सहा हजार पस्तीस रुपये, वाशिम वनसिंग सहा हजार एकशे पन्नास रुपये. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारभावामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचे लेटेस्ट तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कापूस बाजारभाव, कांदा बाजारभाव लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.